श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली मॉम'स किचन फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हां, खाल्ले का तुम्ही कराडचं स्पेशल असं झणझणीत तर्रीदार गावरान पद्धतीचं मटण? नाही ना? तर चला तर मग आज आपण कराडचं स्पेशल असं झणझणीत तर्रीदार मटण घरीच बनवणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक किलो मटण घेतलेलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पितळेच्या पातेल्यामध्ये आज आपण मटण तयार करणार आहे. पातेल्यामध्ये आपण दीड पळी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. मीडियम साईजचे दोन कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही चांगले परतून घ्यायचे तेलामध्ये. त्यानंतर तमालपत्र घालायचं आहे, तेही चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत आपण चांगला परतून घ्यायचा आहे आणि मटण चिरताना चरबी आपण साईडला काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून ती कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या रश्श्याला चांगली तर्री येते. त्यानंतर आपण यामध्ये हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चांगलं चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि तेलाबरोबर चरबी भाजल्यामुळे त्याचं परतून घेतल्यामुळे त्यालाही तेल सुटतं. पुन्हा आपण यामध्ये आता मटण घालून घ्यायचे स्वच्छ धुतलेलं. हां, आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन recipe च्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता मटण घातल्यानंतर पुन्हा एकत्रित करून घ्यायचं आहे चमच्याने चांगलं आणि राहिलेलं सर्व मटण आपण आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे. आता आपण मीडियम गॅसवर हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण गॅस मंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी ओतायचे झाकणावर. असं केल्याने मटणाचं पाणी त्याला सुटतं आणि मटणही लवकर शिजायला मदत होते. आता पाच ते सात मिनिटानंतर पुन्हा आपण हे झाकण काढून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पुन्हा हे झाकण ठेवून आपण दुसऱ्या गॅसवर ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण या गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये मसाला तयार करायचा. एक चमचा खसखस घातलेले, खसखस भाजून झाली की ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. पुन्हा त्याच तव्यामध्ये खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. साधारणतः आठ ते नऊ चमचे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, तोही चांगला भाजून घ्यायचा आहे. आता तोही आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. पुन्हा त्याच तव्यामध्ये दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, तेही चांगले भाजून घ्यायचे आहेत तव्यामध्ये.
आता तेही आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. पुन्हा आल्याचे काप केलेले ते तव्यामध्ये घालून घ्यायचे. मुठभर लसूण सोललेला तोही तव्यामध्ये घालून घ्यायचे आणि अगदी तीन ते चार मिनटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मटणाच्या गॅसची फ्लेम मंद आहे. मंद गॅसवर मटण शिजून द्यायचं आहे. आता हेही चांगलं भाजलं गेलेलं ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पुन्हा गॅस बंद केलेला आहे आणि जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं परतून घ्यायचं आहे गरम तव्यामध्ये. आता तेही काढून घ्यायचं आहे. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरे, खसखस आणि तीळ आपण पहिल्यांदा घालून घ्यायचं आणि मिक्सरच्या झा मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे फिरवून घ्यायचं आहे. याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता आपण यामध्ये खोबऱ्याचं खीस घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याचं आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपण आलं व लसूण त्यामध्ये घालून मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हेही फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची थोडी आणि मिक्सरला फिरवून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, या पद्धतीने आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे साईडला ठेवायचं आहे आणि ते आता आपण बघायचं आहे मटण पाणी सुटलं आहे का. आता तुम्ही बघू शकता, एकदा मी प्लेटवरचं पाणी त्यामध्ये ओतलेलं आहे आणि मटणालाही चांगलं पाणी सुटलेलं आहे. मी व्हिडिओ चालू करायचं राहून गेला माझ्याकडनं. पुन्हा पंधरा मिनटं ठेवलेलं आहे आणि पुन्हा आता पंधरा मिनटानंतर पुन्हा चेक करणार आहे आपण मटण शिजलं आहे का. तर पळीमध्ये मटणाचा पीस घ्यायचा आहे आणि ते हाताने तोडून बघायचं आहे. सहज तुटला तर समजायचं आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे. आता दुसरीकडे आपण गॅसवर पाणी ठेवलेलं आहे मटणाचा रस्सा तयार करण्यासाठी. आता हे जे सूप आहे ते आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. ज्यांना आवडत असेल त्यांनी या पद्धतीने मटणाचा अळणी सूप काढून घ्यायचं आहे पाणी ओतायच्या आधी. आता आपण रश्श्यासाठी पाणी ओतणार आहे. त्यामध्ये पाणी नेहमी गरम करूनच ओतायचं आहे. थोडंसं पाणी मी साईडला ठेवलेलं आहे. आता ह्या मिश्रणाला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. सात ते आठ मिनटं चांगलं उकळून द्यायचं आहे.
आता आपण हे पातेलं साईडला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या गॅसवर आपण कढई ठेवायची आणि कढईमध्ये आता आपण मटणाला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एक पळी तेल घातलेलं आहे रशासाठी, पुन्हा मसाला घातलेला आहे. सुरुवातीला आपण मटण शिजवताना दीड पळी तेल घातलेलं आहे, म्हणून आता एकच पळी तेल घातलेलं आहे. पुन्हा मसाला घातल्यानंतर चांगला चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे. मसाला चांगला भाजला की त्यामध्ये मी पाच चमचे चटणी घातलेली आहे, घाटी मसाला. पुन्हाही चमच्याने चांगलं एकत्रित करून घेतलेला आहे. पुन्हा यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. पुन्हाही चमच्याने एकत्रित करून घेणार आहे. पुन्हा गरम मसाला घातलेला आहे. पुन्हाही चमच्याने एकत्रित करून घेतलेला आहे. आता हे चांगलं एक ते दोन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि पुन्हा गरम पाणी घालायचं आहे यामध्ये आणि चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. गरम पाणीच घालायचं आहे म्हणजे आपल्या रशाला चांगली तर्री येते आणि चवही चांगली येते. आता अगदी तीन ते चार मिनटं चांगला मसाला परतला की हा मसाला आपण आता मटणाच्या पातेल्यामध्ये घालून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि कढई धुवून त्या पातेल्यामध्ये ओतायची आहे. असं आपण दोन वेळा करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी घालून कढई धुवून घ्यायची आहे आणि त्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे पाणी. आता आपण याच कढईमध्ये सुकं बनवणार आहे, त्यासाठी पळीभर तेल घातलेलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं गरम झालं की बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो चांगला तेलावर परतून घ्यायचा आहे. गुलाबी रंगाचा होईपर्यंत चांगला कांदा परतायचा आहे. पुन्हा जे वाटण आपण तयार केलेलं त्यातलं वाटण आपण इथे अडीच चमचे घालणार आहे. बाकीचं सर्व वाटण आपण रश्श्यासाठी वापरलेलं आहे. वाटण घातल्यानंतर पुन्हा हे चमच्याने चांगलं परतून घ्यायचं आहे. पुन्हा दोन चमचे इथे मी चटणी घालणार आहे, घाटी मसाला, आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. पुन्हा चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. चटणीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी व जास्त करू शकता. पुन्हा हे व्यवस्थित चमच्याने एकत्रित करून घ्यायचे, परतून घ्यायचं आहे. गॅस आता आपण बारीक करायचा आणि यामध्ये पाणी ओतायचं आहे, गरम पाणी. पुन्हा चमच्याने एकत्रित करून घ्यायचं आहे.
आता या मसाल्याला उकळी आली की यामध्ये आपण आता त्या रश्श्यामधल्या मटणाचे पीस काढून घ्यायचे आहेत आणि यामध्ये घालून घ्यायचे आहेत या पद्धतीने. जर तुम्हाला रश्श्यामधले पीस आवडत असतील तर रश्श्यामध्ये तुम्ही पीसही ठेवू शकता आणि थोडे पीस सुक्यासाठी घ्यायचे आहेत. नसतील आवडत तर सगळेच पीस आपण काढून सुक्यासाठी वापरायचे आहेत. पीस मसाल्यामध्ये घातल्यानंतर पुन्हा चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच आहे. आता यावर झाकण ठेवून दहा मिनटं ठेवायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. दुसरीकडे आपला रस्साही तयार होतोय. तुम्ही बघू शकता रस्स्यालाही चांगली उकळी आलेली आहे आणि तर्रीही सुटलेली आहे. किती मस्त आपला रस्सा तयार झालेला आहे आणि अगदी मोजक्या साहित्यात. आता आपण सुकंही बघूया तयार झाले का. व्यवस्थित झाकण काढून आपण चमच्याने हलवून घ्यायचं आहे. पुन्हा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आपलं सुकं आणि रस्सा तयार झालेले आहे. दोन्हीमध्येही आपण कोथिंबीर घालून घ्यायची. किती मस्त आपल्या रश्श्याला तर्री आलेली आहे. पाहता क्षणी खायची इच्छा झाली ना, तर मग तुम्ही पण करा ही recipe ट्राय. recipe आवडली असेल तर आपल्या मॉम'स किचन फूड चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.